Job junction या चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. आज आपण ह्या व्हिडिओमध्ये मुंबई महानगरपालिका येथे ज्या पोस्ट निघालेल्या आहेत त्याबद्दल माहिती घेणार आहोत. परंतु त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनही प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला नवीन जॉबबद्दल माहिती मिळत राहील. चला तर मग आपण सुरुवात करूया. बृहन्मुंबई महानगरपालिका सार्वजनिक आरोग्य खाते येथे या कंत्राटी स्वरूपात काही पोस्ट निघालेल्या आहेत. तर इथे कार्यकारी सहाय्यक, कार्यक्रम समन्वयक, आहार तज्ज्ञ, data entry operator, N C D corners M P W या पदासाठी एक सात दोन हजार पंचवीस ते एकतीस तीन दोन हजार सत्तावीस या कालावधीकरता निव्वळ तात्पुरत्या स्वरूपात कंत्राटी तत्वावर नियुक्ती करण्याकरता ही पो ही जाहिरात निघालेली आहे. तर सदर पदे ही कंत्राटी तत्वावर भरण्याकरता मुलाखत पद्धतीने एकोणतीस चार दोन हजार पंचवीस ते सहा पाच दोन हजार पंचवीस संध्याकाळी पाच वाजेपर्यंत ऑनलाईन पद्धतीने गुगल फॉर्म लिंकद्वारे अर्ज मागविण्यात येत आहेत. तर जी गुगल फॉर्मची लिंक आहे ती या पी डी एफमध्ये आहे आणि तसेच तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा ती लिंक मिळून जाईल. याची सविस्तर माहिती व अर्जाचा नमुना महानगरपालिकेच्या संकेतस्थळावर, प्रमुख वर्तमानपत्रात, तसेच तिसरा मजला एफ दक्षिण, मुंबई महानगरपालिका विभाग कार्यालय, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मार्ग, परेल, मुंबई चार शून्य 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 एक दोन आणि वॉर्ड क्रमांक अडतीस, असंसर्गजन्य रोग विभाग, कस्तुरबा रुग्णालय यांच्या कार्यालयातील सूचना फलकावर केवळ दिनांक एकोणतीस चार दोन हजार पंचवीस ते सहा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत प्रदर्शित करण्यात येईल. तर इथे पदाचे नाव आणि गुगल फॉर्म दिलेला आहे. तर पदनाम इथे काय आहे पहा. कार्यक्रम समन्वयक, पदसंख्या चोवीस, दरमहा वेतन चाळीस हजार प्रतिमाह आणि वयोमर्यादा इथे पस्तीस वर्ष, सेवानिवृत्त कर्मचारी बासष्ट वर्ष. आहारतज्ज्ञ बाराशे प्रतिदिन पंचवीस दिवसांसाठी तीस हजार प्रतिमाह, चाळीस वर्ष, सेवानिवृत्त कर्मचारी बासष्ट वर्ष. कार्यकारी सहाय्यक तीस हजार प्रतिमाह, वयोमर्यादा अडतीस वर्ष. डेटा एंट्री ऑपरेटर तर तीस पोस्ट इथे आहेत, अठरा हजार प्रतिमाह आणि पंचेचाळीस वर्षांपर्यंत असणार आहे. तसेच N C D corners M P W पद सव्वीस आणि सतरा हजार प्रतिमाह, तसेच वयोमर्यादा इथे पंचेचाळीस वर्ष दिलेली आहे. तर इथे अर्हता म्हणजेच तुमचं शिक्षण वगैरे काय असणार आहे त्याबद्दल माहिती इथे दिलेली आहे. कार्यक्रम समन्वयक, प्रोग्राम कोऑर्डिने कोऑर्डिनेटर, तर उमेदवार एम बी बी एस किंवा अन्य वैद्यकीय B A M S, B H M S, B D S शाखेतील महाराष्ट्र वैद्यकीय परिषद किंवा राष्ट्रीय वैद्यकीय परिषद मान्यताप्राप्त पदवीधारक असावा, तसेच M S C I T उत्तीर्ण असला पाहिजे. तर आहार तज्ज्ञ उमेदवार मान्यताप्राप्त विद्यापीठातील आहारतज्ज्ञ शाखेतील बी एस सी पदवीधारक असावा आणि यू जी सी मान्यताप्राप्त विद्यापीठातील न्यूट्रिशन आणि डायटेशन याच्याबद्दल त्याच्याकडे त्याच्याकडे डिप्लोमा वगैरे असला पाहिजे. तसेच कार्यकारी सम सहाय्यकसाठी इथे उमेदवार विद्यापीठाचा वाणिज्य, विज्ञान, कला, विधी किंवा तत्सम शाखांचा पदवीधर असावा. उमेदवार माध्यमिक शालांत परीक्षा तसेच तत्सम परीक्षा शंभर गुणांचे मराठी आणि शंभर गुणांचे इंग्रजी विषय घेऊन उत्तीर्ण असला पाहिजे. तसेच टंकलेखन तीस शब्द प्रतिमिनिट वेगाची परीक्षा उत्तीर्ण असला पाहिजे. M S C I T उत्तीर्ण असला पाहिजे. उमेदवाराला संगणकातील operating system, word processing, spreadsheet, presentation, database software, email आणि इंटरनेट इत्यादी विषयी उत्तम ज्ञान असावे. तसेच ज्यांना अनुभव असेल त्यांना प्राधान्य देण्यात येणार आहे. डेटा एंट्री ऑपरेटरसाठी कोणत्याही शाखेचा पदवीधर तसेच मराठी आणि इंग्लिश विषय घेऊन उत्तीर्ण असला पाहिजे. तसेच M S C I T असलं पाहिजे असं सांगितलेलं आहे. तसेच उमेदवार टंकलेखन म्हणजे टायपिंग असलं पाहिजे. तर इथे दोन्ही पोस्टसाठी सेमच दिलेलं आहे. N C D corners M P W हा उमेदवार शालांत प्रमाणपत्र परीक्षा तत्सम किंवा उच्चतम परीक्षा शंभर गुणांची प्रश्नपत्रिका असलेली मराठी विषय घेऊन उत्तीर्ण झालेला असला पाहिजे. M S C I T उत्तीर्ण असला पाहिजे. याबद्दल इथे माहिती दिलेली आहे. वरील अर्हता धारण करणाऱ्या उमेदवारांनी एकोणतीस चार दोन हजार पंचवीस ते सहा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत संध्याकाळी पाच वाजेपर्यंत गुगल फॉर्म लिंकद्वारे अर्ज व संबंधित सर्व कागदपत्रे स्कॅन करून पाठविण्यात यावी. सहा पाच दोन हजार पंचवीस रोजी संध्याकाळी पाच नंतरचे अर्ज विचारात घेतले जाणार नाहीत, याची नोंद घ्यायची आहे असं सांगितलेलं आहे. तसेच उमेदवारांना जी सादर केलेल्या कागदपत्रांची छाननी करून पात्र उमेदवारांना ईमेलद्वारे कळवण्यात येईल. तसेच त्यांना मुलाखतीसाठी बोलवण्यात येईल. दूरध्वनीद्वारे कोणतीही माहिती कळवली जाणार नाही. ईमेलची खात्री करणे आणि याची सर्वस्वी जबाबदारी उमेदवाराची राहील. तर इथे जी पद पदांकरता जी आवश्यक कागदपत्रांची यादी आहे ती सांगितलेली आहे. इथे अर्जाचा नमुना, एस एस सी गुणपत्रक व प्रमाणपत्र, एच एस सी गुण गुणपत्रक व प्रमाणपत्र, पदवी गुणपत्रक व प्रमाणपत्र, पदव्युत्तर गुणपत्रक व प्रमाणपत्र, तसेच अतिरिक्त डिप्लोमा आणि प्रमाणपत्र, M S C I T प्रमाणपत्र आणि अनुभव प्रमाणपत्र आवश्यक आहे.